नमस्कार, ईश्वरी आर्ट्स या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. ईश्वरी आर्ट्स या मराठी यूट्यूब चॅनलवर आपण आरी वर्कचे बेसिक क्लास घेण्यास सुरुवात केलेली आहे. आजचा हा क्लासचा एकोणीसावा दिवस आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण जरी थ्रेडचे वर्क पाहिलेले आहे. त्यामध्ये chain stitch, double chain stitch, त्रिकोण, चौकोन, गोलाकार अशा आकाराने आपण व चेन स्टिच कशी घालायची हे पाहिलेले आहे. आजपासून आपण मण्यांचे वर्क पाहणार आहोत. आपण इथे गोल्डन कलरचे मोठ्या आकाराचे मणी घेतलेले आहेत, व्हाईट कलरची पेन्सिल घेतलेली आहे, आरी वर्कची सुई घेतलेली आहे, चारशे तेवीस नंबरचा जरी थ्रेड घेतलेला आहे. चला तर मग आपण सुरुवात करूयात. सुरुवातीला पेन्सिलने एक सरळ रेषा आखून घ्यायची आहे. नेहमीप्रमाणेच सुरुवातीला एक गाठ बांधून घ्यायची आहे. हे पहा, आपण थ्रेडला एक गाठ बांधून घेतलेली आहे. हा थ्रेड रिंगच्या खाली ठेव ठेवून घ्यायचा आहे. आता आपण सुईमध्ये मणी कसा ओवायचा हे पाहूयात. एक छोट्याशा डिशमध्ये आपण मणी थोडेसे काढून घेणार आहोत. तुम्ही सुद्धा अशा छोट्याशा डिशमध्ये किंवा डब्बीमध्ये थोडेसे मणी काढून घ्या, म्हणजे मणी इतरत्र पडणार नाहीत. हे पहा, पेन पकडतो तशी सुई पकडलेली आहे. करंगळीच्या शेजारच्या बोटाने अशा प्रकारे मणी वरती सुईमध्ये घ्यायचा आहे. हे पहा, असा करंगळीच्या शेजारच्या बोटाने आपण वरती सुईमध्ये मणी ओढून घेतोय आणि त्याच बोटाने तो मणी पकडून ठेवायचा आहे. हे पहा, तीन बोटामध्ये थ्रेड पकडायचा आहे. सुरुवातीला आपण थ्रेड वरती काढून घेणार आहोत. पहा, मागच्या बाजूला एक छोटासा टाका घालून घ्यायचा, म्हणजे वर्क उसवत नाही. हे पहा, आपण मणी सुईमध्ये प ओवून घेतलेला आहे. आता त्याच बोटाने या दोऱ्यामध्ये आपण मणी सरकवून घ्यायचा आहे. नंतर छोटीशी जवळ चे चेन स्टिच घालून घ्यायची आहे. थोडासा धागा जास्त वरती घ्यायचा, म्हणजे आपल्याला मणी ओवायला सोपे जाते. हे पहा, अशा प्रकारे बोटाने मणी आतमध्ये धाग्यात ओ सरकवून घ्यायचा. नंतर छोटीशी चेन स्टिच घालायची आहे. अगदी जवळ चेन स्टिच घालायची.
मी अगदी सव सविस्तर सर्व माहिती यामध्ये सांगितलेली आहे. तरी तुम्हाला काही अडचण असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपण मणी कसा सुईमध्ये घेतोय, कसा ओवतोय. साखळी टाक्याचा तसेच मण्यांचा अशा प्रकारे वर्कचा भरपूर सराव करून घ्या, म्हणजे तुम्हाला एखादी डिझाईन करताना अवघड जाणार नाही. सराव करताना तुम्ही सुद्धा स मोठेच मणी घ्या, म्हणजे सराव करणे सोपे जाते, मणी ओवणे सोपे जाते. अगदी मण्यांच्या जवळ एक चेन स्टिच घालायची आहे. थ्रेड आपण खालून वरती घेतो त्यावेळेस अगदी ओढून घ्यायचा नाही किंवा मण्यांच्या पुढच्या साईडला जे आपण चेन स्टिच घालतो तेव्हा सुद्धा अगदी ओढायचा नाही. ओढला तर आपला धागा हा तुटू शकतो व आपले वर्क उसवू शकते. त्याच्यामुळे अगदी सावकाश हे सुई फिरवून घ्यायची आहे. अगदी सावकाश वरती धागा काढून घ्यायचा आहे व सुई फिरवून अगदी सावकाश, जर येत नसेल तर तिथंच सोडायचा, नंतर आणखी एकदा सुई खाली घालायची आहे व धागा अशा प्रकारे वरती काढायचा आहे. आणि सुरुवातीला तुम्ही सुद्धा एक एकच मणी ओवून घ्या सुईमध्ये, म्हणजे ते धाग्यामध्ये ओवताना आपल्याला सोपे जाते.
आता आपण एक शेवटचा मणी ओवून घेणार आहोत आणि साखळी टाका घालून घेणार आहोत. इथेच अगदी जवळ एक साखळी टाका घालून आपण एक गाठ बांधून घेणार आहोत. आपण एक शेवटची गाठ बांधलेली आहे. अशा प्रकारे आपण आज मणी कसे ओवायचे, सुईमध्ये घ्यायचे, तसेच मणी कसे लावायचे हे पाहिलेले आहेत. जर यामध्ये जर काही तुम्हाला अडचण असतील तर ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. मी तुमच्या प्रश्नांची उत्तरे नक्कीच देईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.